वारकरी संप्रदायाचा कळस असणारे जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज निमित्ताने कोटी कोटी प्रणाम. तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. संत तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. तोच हा दिवस म्हणजे तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. संत तुकाराम महाराज हे मानवाच्या रूपातील एक अवतारच होते. इसवी सन सतराव्या शतकातील ते एक वारकरी संत होते. पंढरपूरचा विठ्ठल वा विठोबा हे तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत होते. संत तुकाराम महाराजांना वारकरी जगद्गुरू म्हणूनही ओळखतात. वारकरी संप्रदायातल्या प्रव प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोषही करतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे लोककवी होते. त्यांच्या अभंगातून धार्मिक पाखंडावर कडाडून टीका केलेली व मानव कल्याणासाठी उपदेश केलेला दिसतो. मानव असूनही सदेह वैकुंठ गमनाचे सामर्थ्य त्यांनी दर्शवले. संत तुकाराम महाराज सतत भावावस्थेत असायचे. सर्व काळ ते हरिनामात दंग असल्याने ते देहात असूनही नसल्यासारखे होते. Dehu ला वैकुंठ गमन केलेल्या स्थानी एक चमत्कार आज देखील बघायला मिळतो. Dehu ला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक नांदुरकी नावाचे वृक्ष आहे. आजही तो तुकाराम बीजला बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी, अर्थातच ज्यावेळी तुकोबाराय वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हलतो आणि त्याची अनुभूती सहस्त्रो भक्तांनी घेतलेली आहे. वैकुंठ गमनाचा दिवस तुकाराम महाराजांना नत नतमस्तक होऊन माझे त्यांना कोटी कोटी प्रणाम. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुमची आमची हेची भेटी येथून या जन्मतुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया, येता निजधामी कोणी विठ्ठल विठ्ठल बोलावानी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. ज्ञानदेव रचियला पाया, तुका झालासे कळस. जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल.